आज आपण कैरीचं लोणचं करूया, चमचमीत आणि मस्त. हे कसं तात्पुरतं करायचं आणि पटकन खायचं असतं. दोन दिवस ते फ्रीजमध्ये राहतं, दोन चार दिवस, आठ दिवस, पण जास्त दिवस ते राहत नाही. ते आता काय करायचं, सुरुवातीला मी फोडणी करून घेणार आहे, कारण फोडणी जरा गार झाली पाहिजे आणि मग त्यात मी ओतणार आहे. त्यात ह्या दोन कैऱ्या तेल गरम करत ठेवलेलं आहे. दोन कैऱ्या धुवून स्वच्छ मी ह्या घेतलेल्या आहेत. कैरीचं लोणचं थोडं हे लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि फोडणीचं साहित्य आणि मीठ, हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता मी फोडणी देते आणि ती गार करत ठेवणार, तोपर्यंत मी ह्या ह्याच्या फोडी करून घेणार आहे बारीक. नेहमीप्रमाणे आपलं मोहरी टाकून घ्यायची. तेल गरम झाले, आता मी बंद करते गॅस. हे जिरे टाकलेले आहेत, हिंग जरा जास्त टाकायचा नेहमीपेक्षा, आणि हळद. आता हे गार होऊन द्यायचं आहे. गार होईस्तोपर्यंत मी ह्याचे आता बारीक तुकडे करून घेणार आहे. आता मी ह्याचे बारके बारके तुकडे करून घेते. आपण आता ह्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. हे लो कैरी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे अर्ध वाटी, थोडंसं मीठ घालणार आहे. आणि फोडणी आपण मगाशी करून ठेवली होती ती जरा गार झालेली आहे, म्हणजे कसं जरा मिक्स करतात. आणि हे लोणचं आठ दिवसासाठीच असतं. हे आपण नेहमी बरणी भरून करतो ना, तसं नाही आहे. हे ते लोणचं असतं ते वेगळं असतं, त्याला कैऱ्या वेगळ्या घेतात. ह्या को कोवळ्या असतात जराशा तरी. आता मी हे सगळ्या ह्याच्यामध्ये घालून घेते. आता ह्याच्यात हा मसाला घालते. कैरीचा मसाला मी का दाखवला आहे तर पटकन करता यावं घाई गडबडीच्या वेळेला, नाही तर मग आहे ना मग मोहरी, मग मेथी, जिरे आणि हे सगळं एकत्र भाजायचं आणि मग त्याचा मसाला करायचा, होतंच बरोबर. पण हा घाई घाई गडबडीच्या वेळेला, कार्यक्रमाच्या वेळेला हा वापरायचा मसाला. आता ह्याच्यात थोडं मीठ असतंच, पण आपण आणखीन थोडं मीठ घालून घ्यायचं. साधारण हा माझा बारका चमचा हा एक, आणि थोडासा घालते अजून. आता आपण ही फोडणी गार केलेली आहे ती आता ह्याच्यात ओतून घ्यायची सगळी. आणि फोडणी जरा जास्त करायची आणि त्याचा तेलाचा चांगला म चव चांगली लागते त्याने. हे सगळी ओतून घेतलेली आहे मी ह्याच्यात फोडणी. ह्याच्यात हिंग भरपूर घातलेला आहे, त्यामुळे त्याचं त्याची चव आणखीन वेगळी लागते, मस्त लागते ती चव. आता मी हे सगळं मिक्स करून घेते.
बघा बरं, हे किती छान दिसते बघा. कैरीचा मसाला घातला ना की त्याची चवच चांगली लागते, केव्हाही कधी त्याची चव चांगली लागते, कारण ते कसं त्याच्यात तिखट मीठ सगळं प्रमाणात घातलेलं असतं, मोहरी वगैरे. हे अशा पद्धती जर हलवायचं जास्त म्हणजे त्याचा रस सुटतो आणि त्याची चव पण चांगली लागते फोडणीबरोबर. हा आपलं असं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याची चव बघायची होय की नाही. थोडं मिक्स करून घेते म्हणजे सगळीकडे मीठ आणि मसाला लागतो तो. आता लागायला आहेच आहे तसं आपला मीठ आणि मसाला. थोडीशी चव बघते मी ह्याची. मस्त लागतं, एकदम छान लागतंय. करा आणि खावा, मस्त लागतं चव. आणि काय असतं माहिती काय की <clears throat> लगेच ताजं ताजं केलेलं जे असतं ना मसाले लोणचं, ते खूपच छान लागतं. आता हे एका बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता हे मी तात्पुरतं वरती खाण्यासाठी काढलेलं आहे. जेवताना किंवा नुसतं येता जाता सुद्धा फोडी खाल्ल्या जातात. मुलं तर हे येता जाताच फोडी खातात. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे तात्पुरतं करण्याचं आहे, वर्षभराचं नाही आहे. मस्त खा, आता सीझन आहे कैरीत, भरपूर मनसोक्त खाऊन घ्या, वेगवेगळे पदार्थ करा, खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.